Rolling rolling and and action. नाही, थोडं खाली ठेवा गुरुजी ते. रोहित ओके चालू आहे, ओके चलो करत राहा करत राहा करत राहा गुरुजी. Hold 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 hold. Rolling and yes and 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 action. करत राहा गुरुजी. स्माईल स्माईल स्माईल. ठीक आहे, वातावरण ते झालं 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 गुरुजी.
या मानकरी या.
काय तुम्ही या टू शॉट फटाक फटाक टू शॉट. उभे राहा उभे राहा उभे राहा गुरुजी. ऍक्शन. माझ्याकडे बघा. आता आला ते गुरुजीने ताट तुझ्याकडे लावली, ते हातात हे कर उगाच. हा ते झालं. मग त्यांनी त्याच्या पायावर पाणी टाकलं. मग ता- तांबे दिला तुझ्याकडे, ते ताट घ्या गुरुजी. मग त्याला ओवाळलं, हे केलं, असं टाकलं, असं भारी वाटतं. एकमेकांकडे बघा, चांगलं चांगलं वाटतंय. आपला भाई मानकरी करतायत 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 करतायत. तांबे घेतला.
सांभाळ, पडू नकोस, फक्त पडू नकोस. वाचूया आपण एकदा. हा, तिकडून पळत निघालीस तू.
And action.
ए, कुठं चालली ग तू? तुझ्यामुळं मदरराजच्या डोळ्यात पाणी आलं. अख्ख्या गावासमोर त्याचा आणि त्याच्या प्रेमाचा पाण उतारा केला तू.
नित्य, आता तुझा चेहरा नाहीये.
हो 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 रेडी.
Rolling and and action.
ए, कुठं चालली ग तू?
नाही, अजून लेफ्टला यावं लागेल पाहुणी तुला. Rolling and and या करेक्ट.
okay. ये देखो.
Rolling and action.
ए, कुठं चालली ग तू? तुझ्यामुळं मदरराजच्या डोळ्यात पाणी आलं. अख्ख्या गावासमोर त्याचा आणि त्याच्या प्रेमाचा प्रेम उतारा केला तू.
पान उतारा. One more.
पान उतारा.
हा.
And action.
ए, कुठं चाललीस ग तू? तुझ्यामुळं माझ्या राजच्या डोळ्यात पाणी आलं. अख्ख्या गावासमोर त्याचा आणि त्याच्या प्रेमाचा पाणउतारा केला तू, पण तुला अशीच जाऊ दिलोय मी. तुझ्यासाठी त्याची काही किंमत नसेल, पण माझ्यासाठी आभाळावानी आहे. माझा स्वाभिमान, माझं सर्वस्व समजा आहे. पण तू तू त्याची ही गत केली. तुला नाही सोडणार मी, तुला नाही सोडणार मी.
पाहुणे जाऊ दे.
राज,
रोलिंग अँड ऍक्शन. पाहुणे जाऊ दे त्यांना.
राज, तू थांब आता.
पाहुणे कडे रुके कडे रुके.